नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशाचा आर्थिक कणा हा शेतकरी मानला जातो आणि या देशाच्या आर्थिक कण्यावरच अनेक नेत्यांचा विकास होतो हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र याच विकास झालेल्या नेत्यांची झुंडशाही, गुंडशाही, दडपशाही आज आपण अनेक वेळा ऐकली आहे. मात्र या गुंडशाहीचा, झुंडशाहीचा आणि दडपशाहीचा अनुभव माढा तालुक्यातील एका शेतकऱ्याला आलेला आहे. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचं वादळ सगळीकडे घोंगावतंय, सगळीकडे याचा प्रचार सुरू आहे. मात्र या दरम्यान माढ्याचे नेते समजले जाणारे आणि ऊस कारखानदाराचे सरदार समजले जाणारे रणजीत सिंह शिंदे, जे या तालुक्याचे नेते समजतात, या यांच्याकडे अनेक ऊस कारखाने आहेत आणि या ऊस कारखान्याच्या नावाखाली अनेक शेतकऱ्यांचं शोषण केलं जात असल्याचं बोललं जात आहे. मात्र हे शोषित झालेले शेतकऱ्यांनी आपल्या भावना कालच सभेत मांडल्या, त्यांच्या समोर मांडल्या, ग्रामपंचायतीमध्ये कार्यालयामध्ये मांडल्या. त्यावेळेस त्यांना काय अनुभव आला हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
माझं नाव सौदागररावसाहेब पाटील, मुक्काम पोस्ट वडशिंगे.
बर. बर.
काल रणजित भैयांची सभा आमच्या गावात झाली. मग सभा संपल्यानंतर मी भैयांना एकच प्रश्न केला की भैया बाबा, मी फाउंडेशन मेंबर, तुमच्या कारखान्याचा फाउंडेशन मेंबर आहे. मी फाउंडेशन मेंबर असताना तुमचं चिटबॉय आमची ऊसाची नोंद घेत नाही, आमचा ऊस नेत नाही, असं का? तर भैयाने मला एक आश्चर्याचा धक्का दिला. भैया असे बोलले, बाबा ज्या लोकांनी आम्हाला मतदान केलं त्याच लोकांचा आम्ही ऊस नेणार. मग नंतरनं पुन्हा भैयाला आणखी एक आम्ही प्रश्न विचारला की भैया, की बाबा आमचे बऱ्याच गावातल्या लोकांचे शेअर्स वापस दिले, असं का? मोदीच्या सभेला वापस गेल्यामुळे आमचे शेअर्स वापस दिले, असं कशासाठी? तर भैया म्हणले की बाबा ज्या माणसाने आम्हाला विरोध केला त्या माणसाचे शेअर्स आम्ही वापस केले. मग भैयाच आता मोदीकडे गेलेत, मग आता आम्ही काय करायचं, असं भैयाना प्रश्न विचारला. तर भैयाने आम्हाला पुन्हा सांगितलं की बाबा जो माणूस मला विरोध करणार मी त्याला कधीच मदत करणार नाही.
राजकारणाला समाजकारणाची जोड असल्याशिवाय राजकारण यशस्वी होत नसतं. मात्र या अनुभवातून असं दिसून येतंय की समाजकारणाचं शोषण करून, गळचिपी करून आपला पाय उंच करायचा आणि मोठा नेता म्हणून समजून घ्यायचं. मात्र या शेतकऱ्यांना आलेला अनुभव हा खरंच कटू होता, कारण या शेतकऱ्यांच्या मूलभूत सुविधापासून वंचित ठेवत केवळ ऊसाचं राजकारण करत या शेतकऱ्यांचं शोषण करणारा नेता म्हणजेच रणजीत शिंदे असल्याचं त्यांच्याकडून बोललं जात आहे. कॅमेरामन ऋषिकेश नरसह जाकीर नदाफ.